मालवण ग्रामीण रुग्णालयातील कंत्राटी सफाई कामगारांना गेले 4 महिने मानधन दिलं जात नसल्यानं शिवसेनेनं याबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. शिवसेनेच्या यशस्वी चर्चेनंतर अखेर ठेकेदारानं कर्मचाऱ्यांचं मानधन देण्याचं कबूल केलं आहे. मालवण ग्रामीण रुग्णालयातील कंत्राटी सफाई कामगारांना गेले 4 महिने मानधन दिलं जात नसल्यानं कामगारांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. तिन्ही कामगारांच्या कुटुंबाची उपासमार होण्याची भीती निर्माण झाली आहे. यातील काही कामगार हे भाड्याच्या खोलीत राहत असल्यानं त्यांना घरमालकांनी खोली खाली करण्याची सूचना केली आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर शिवसेना महिला शहर प्रमुख तथा नगरसेविका पूनम चव्हाण, नगरसेवक दीपक पाटकर यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी मालवण ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय पोळ, डॉक्टर बालाजी पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. कर्मचाऱ्याला मानधन देता येत नसेल तर ठेकेदाराने ठेका का घेतला? कर्मचाऱ्यांचं मानधन वेळच्या वेळी जमा व्हायला हवं. कर्मचाऱ्यांची उपासमार होते ही दुर्दैवी आहे. जर कर्मचाऱ्यांचे मानधन देता येत नसेल तर ठेका का घेतला? त्यापेक्षा ठेकेदार बदला अशी मागणी यावेळी पूनम चव्हाण आणि पदाधिकाऱ्यांनी केली.
मस्टर नाही आहे. आज चंदन असेल किंवा अजून जे कर्मचारी आहेत ते तिथे काम करतायत, ते तुम्हाला माहिती आहे सफाई कामगार आहेत. त्यांनी इनकेस एखाद्या पेशंटची कळ काढली, यांच्याकडनं पेशंटला दुखापत झाली तर कसं करणार?
हेच होता मॅडमच्या पुढच्या ऑफिसवर केले थर्ड पार्टी बरोबर.
अच्छा,
बहुत आहे ना आपले.
बोलवलं का मला तेव्हा तुम्ही त्यांना पगार विचारलेला का?
नाही, आम्हाला भेटलाच नाही, अजून तर भेटला नाही.
भेटला नाही.
तू मग रवलो कसं का?
ऐकून घ्या 2 मिनिटं.
हा, मॅडमने बोलवलेलं.
मग तुम्ही त्याच्याकडे
मी पूर्वी काम करत होतो तर मॅडमने बोलवलं. मॅडमांच्या विश्वासावरती मी आलो कामाला. पण त्याच्यानंतर
त्याच्यापूर्वी तू आता तुका महिने किती झाले आणि तू त्याच्या आधी पेमेंट घेतलं ना?
6 महिने,
तू घेतलं
2 महिन्याचा
किती रुपयांनी घेतलं?
ना?
10,000 रुपये.
10,000 रुपयाप्रमाणे पेमेंट घेतलं.
हा.
मग आता तुमका ऍक्च्युली पगार किती आहे माहिती आहे काय? म्हणजे मानधन किती आहे तर तुका कसं कळलं
हो, 16,000 रुपये.
कळला कसा?
16,000चा?
जेव्हा आमच्या संघटनेकडे गेले, संघटनेकडे मी अर्ज केले, संघटनेत तो सगळं बायोडाटा तिथून घेतले.
हा हा हा
त्याच्यानंतर संघटनेचे अध्यक्ष त्यांच्याशी बोलले.
हा
बोलल्यानंतर त्यांच्यानी 50,000 रुपयेचा टेंडर हा म्हणून सांगितलं,
अटी शर्तीच्या काळात
हा.
भरलेला 50,000 रुपये.
हा 50 आहे आणि त्याच्या पूर्वीचा
आणि संघटनेकडे
आता तर टेंडर ह्या जे रुपेश धुरीने घेतलेलं टेंडर किती हजाराचं आहे?
हा
आता सध्या 3 महिन्याचं आहे ते 50,000चं आहे.
आता तुम्ही म्हणालात मॅडम 45,000चा टेंडर.
नाही, ते पहिला
पूर्वीच मी तेच म्हणाले, पूर्वीच.
हा, आता साहेब सर पण काय म्हणाले, 2 महिन्याचा पगार नाही मिळाला. हे म्हणताय 4 महिन्याचा पगार नाही मिळाला, तुम्ही म्हणताय 3 महिन्याचा पगार नाही
नाही नाही,
ऐका ना,
मिळालाय.
थांबा थांबा थांबा.
आता ते 4 महिन्याचा म्हणताय, 26ला बिल जनरेट झालं.
ऐका तरी मॅडम, शासनाने दिलं नाहीये ना ग्रँट, मग तुम्ही कोणाला तरी सांगितलं का हे?
नाही
शासनाकडे तुम्ही मागणी केली का?
नाही नाही, मी मागणी केलेली आहे, मागणी केलेली आहे.
आता ऐकून घ्या, 8 तास ऐकून घ्या माझं 2 मिनिट.
एक मग
8 तास हा माणूस असेल, अजून कर्मचारी असतील, 8 तास मरमर काम करणार आहे, त्याला एकही रुपये मिळणार नाही.
बरोबर आहे,
8 तासानंतर परत त्यांनी आपल्या बायका पोरांना सांभाळण्यासाठी मजुरी करायची का?
बरोबर आहे. नाही, ऐका ना मॅडम,
करायची का? तुम्ही एक विचार करा, मी सुद्धा एक शिक्षिका म्हणून काम करत होते, तुम्ही आज इथे स्टाफ म्हणून काम करताय. 4 महिने तर तुम्हाला पगार मिळाला नाही तरी बायका पोरांना खायला घालायचं काय? ही वस्तुस्थिती आहे ना. आणि 8 तास काम करून परत त्यांनी मजुरीला जायचं.
आणि हे बघ, आणि दुसरी गोष्ट असं,
कॉन्ट्रॅक्टर त्यांना 2 वेळा भेटायला आले होते.
नाही आलाय, नाही आलाय, नाही आलाय, मला एकदा पण भेटला नाही.
मग आज आम्ही कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं, आज कॉन्ट्रॅक्टर का नाही आला? ऐकून घ्या 1 मिनिट.
ऐकून.
आज कॉन्ट्रॅक्टर साहेबांना काल फोन लावून सांगितलं मी 11 वाजता हजर आहे.
मला पण सांगितलं की ते येणार आहे.
कॉन्ट्रॅक्टर काळा काय गोरा ह्यांना माहितीच नाहीये.
कॉन्ट्रॅक्टर मॅडम 2-3 वेळा भेटायला आले.
मग कॉन्ट्रॅक्ट काढून घ्या त्याच्याकडनं, कॉन्ट्रॅक्ट काढून घ्या त्याच्याकडनं, आपण दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमूया.
हा, घेतो ना, तुम्ही म्हणताय तर घेतो आम्ही. हा, नेमा
दुसरी गोष्ट,
हा सर, त्यांना युनिफॉर्म मिळाला पाहिजे,
ना, चालेल ना, तुम्ही म्हणताय तर तसं करूया.
उल्लंघन केले ना.
त्यांना I card मिळालं पाहिजे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं रजिस्टर असलं पाहिजे.
I card हे त्यांचं त्यांनी दिलं पाहिजे कॉन्ट्रॅक्टरने, आमचं नाही.
सही. तेच ते. मग ऐका मॅडम, तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करतोय ना सर तो, मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला का विचारलं नाही का त्याला I card नाहीये, का त्याला युनिफॉर्म नाहीये?
हो, असं अलाउड नाही.
याने एखाद्या पेशंटला काय दुखापत केली तर आम्ही कोणाला विचारायचं? चंदन हा कोण आहे तुमचा? आम्हाला माहिती आहे, पेशंटला माहिती आहे सर.
बरोबर.
मग ही तुमची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना की त्याला युनिफॉर्म बाबा तू का दिलं नाही? तू कॉन्ट्रॅक्ट घेतलं, तू कॉन्ट्रॅक्ट घेतलं मान्य आहे, मग त्याला युनिफॉर्म मिळाला पाहिजे, त्याला आयडेंटिटी कार्ड मिळालं पाहिजे, त्याची मास्टरवरती सही झाली पाहिजे. ही रिस्पॉन्सिबिलिटी इथल्या प्रशासनाची आहे ना.
नाही नाही,
ते
सांगते ऐका,
याची उत्तर कॉन्ट्रॅक्टर
कसं काय केलंय
10,000 मी नाही,
देणार.
ऐका
कंत्राटदार देणार, ह्याचं उत्तर आम्ही देऊ शकत नाही. 10,000 पेमेंट त्याने पूर्वी दिलं, बरोबर ना?
म्हणूनच कॉन्ट्रॅक्टरला बोलवलेलं ना.
आणि दुसरी गोष्ट, ह्यांना पण त्यांनी तिने वारंवार फोन केले आणि सांगितलं तुमचं अकाउंट नंबर द्या म्हणून.
नाही मला फोन केलाय, मला एक पण फोन आला नाही. खोटा बोलू
ओ,
नाही नाही, ते
नका. एक पण फोन एक पण
पैशासाठी अकाउंट नंबर तो देणार नाही कर्मचारी. हे मॅडम तुम्ही काय
मी त्याला लगेच
नाही
फोन आला नाही.
सांगताय?
देत आहे, नाही देत आहे.
काय सांगताय
बाकीच्या
नाही,
तुम्ही?
अरे कसा पडलाय?
असं कसं कसं कोणाला पण देताय
ओ
एक पण फोन
तुम्ही?
हा ना, हा हे असं सांगतायत ना, ते
आला नाही. नाही,
येतो म्हणले.
आता कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगितलं या म्हणून, पण तो आज
हा.
सरांनी मला काल परवा
आला नाही.
नाही नाही, हो पण मॅडम त्याला 3 महिने पगार नाहीये आणि जर एखादा माणूस सांगतोय तुला मी पगार टाकतो, मला अकाउंट नंबर दे, कोण
फोन केला, सरांनी फोन केला तेव्हा मी सरांना सांगितलं, सर मी कॉन्टॅक्ट नंबर देणार नाही म्हणून, मी देणार नाही म्हणून सरांशी पण माझं बोलणं झालंय आणि मी सांगितलं
देणार नाही. ते
देणार
ते पण
बघा, त्यांनी दिले, बाकीच्यांनी दिले ना, मग हेच म्हणतायत ना,
नाही का? देणार नाही का? मग त्यांना आता
नाही नाही नाही,
बाकीच्यांना का दिले?
ऐका ऐका, 10,000 पगार आहे ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
पेशंट खाली दिलंय त्यांनी, पेशंट खाली.
बाकीच्यांना का दिलंय?
ऐकून घ्या, 10,000 पगार आहे ना, मग त्याला आता 13,000 रुपये कुठल्या बेसिसवर वरचे 3,000 रुपये वाढवून दिले त्या कॉन्ट्रॅक्टदाराने?
हो, मी नाही, त्या कॉन्ट्रॅक्टराने यांनी काय सांगितलं
कॉन्ट्रॅक्टदाराने.
हो, तुम्ही मॅडम विचारा द्या ना, म्हणजे तुम्ही आता
मला?
थांबा थांबा.
म्हणता 10,000 तुम्ही पगार एवढा दिवस दिला ना.
थांबा ना, थांबा एक मिनिट, फोन लावला सरांनी, फोन लावला.
हा,
येस,
कसं आहे, जो कॉन्ट्रॅक्टर कोणी असेल त्याचं तुम्ही ना आमच्याकडे नगरपालिकेत डिपॉझिट घेतलंय, म्हणजे उद्या समजा कामगारांचे पैसे थकले द्यायचे आहे.
हा बरोबर. होय होय, डिपॉझिट. नक्की नक्की.
द्यायचे, बरोबर.
तुम्ही का करणार? नगरपालिकेचा सुद्धा, नगरपालिकेत सुद्धा रुपये चोरी काम करतोय.
आपल्याकडे इथे.
हा, आता ते जुन्या याचं आहे, आता हे तुमच्याकडे जसं नवीन आहे तसं आमच्याकडे पण नवीन आलंय.
बरोबर.
आता ज्या.
ओके.